ज्येष्ठ रंगकर्मी अशोक मुळ्येंची संकल्पना असलेला माझा पुरस्कार सोहळा नुकताच दादरच्या शिवाजी मंदिरमध्ये पार पडला. नाट्यक्षेत्रामधील योगदानाबद्दल अभिनेता भरत जाधवला न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी यांच्या हस्ते पहिला भरतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. नाट्यशास्त्राचे प्रणेते भरत मुनी यांच्या योगदानाचा गौरव म्हणून यावेळपासून भरतरत्न पुरस्कार देण्याचं मुळेकाकांनी निश्चित केलंय. या पुरस्कार सोहळ्यात वैभव मांगले, भार्गवी चिरमुले, आदिती सारंगधर, स्वप्नील जाधव, रणजित पाटील, संकर्षण कऱ्हाडे, गौतमी देशपांडे, आशुतोष गोखले, सलोनी सुर्वे आदींनाही गौरवण्यात आलं. ज्येष्ठ दिग्दर्शक विजय केंकरे, ज्येष्ठ वृत्तनिवेदिका मंजिरी मराठे आदी मान्यवरांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले.
मी अस्तित्व हे नाटक करू की नको हा विचार चालू होता माझ्यात. आमचा लेखक स्वप्नील जेव्हा ते नाटक वाचायचं ठरवलं तेव्हा विजयदादाला सोबत घेऊन बसलो होतो मी आणि सुमित राघवन होता. तर मला वाटलं की करू शकतो मी. तर बाकी सगळे ना बघ जरा सिरियस आहे तू, तुझं विनोदी अंग आहे आणि हे फक्त एकमेव माणूस होता, त्यांनी मला सांगितलं की भरत तू करू शकतोस, मला गॅरंटी आहे. आज ते नाटक करतोय, त्या नाटकाला सगळीकडे बक्षिसं मिळत आहेत, एक वेगळ्या लुकमध्ये वेगळ्या अंदाजामध्ये लोक मला ॲप्रिशिएट करतायत, त्यामुळे thanks to विजयदादा.
खरंच सांगतो, अप्रतिम. टीकेचं काय ते बोलणार होतो, आज नको वाटतंय. नाही, खरंच कौतुकाचंच आहे. म्हणजे काय प्रयोग करतो. मी सांगतो, आत्ता अस्तित्वाच्या जाहिराती मी करतो, सही रे सहीच्या मी करतो जाहिराती, पण मी सांगतो, मी अस्तित्व बघून घरी गेलो आणि नंतर कळलं, अरे सही रे सहीमधलं एकदाही तंगडा असं केलं नाही त्याने, किंवा गालावर हात ठेवून जेवायला जातो जेवायला जातो सारखं काहीच केलं नाही. तिथे मी ठरवलं हे नाटक ग्रेट आहे.